आपल्यासाठी खूप दगदग करतात.
बरोबर आहे, आपल्या माणसांसाठी.
आपल्याला माहिती आहे, आपण 40 वर्ष आपल्याला थापा मारल्या माहिती आहे.
हा, बरोबर आहे. आता मी काय म्हणते, तिथे आता त्या ह्यांना सगळ्या बायकांना म्हणजे बहिणींना ते देतात भाऊबीज, पण ह्यांनी आम्हाला आयुष्याची भाऊबीज दिली.
क्या बात.
आयुष्याची स्वप्न आमचं पूर्ण केलं. हा, हे म्हणायचे आमच्याकडे भूषणचे पप्पा, आपलं धारावीच झाल्याशिवाय आपलं काय होणार नाही, पण धारावी राहिली आणि आम्ही राहिलो.
आणि आमच्या हयातीमध्ये बघायला मिळाले हे अगदी किती
हा, आम्ही पुढे गेलो, पण एकदा स्वप्न पूर्ण झालं. पूर्ण झालं.
मी आहे ना पहिल्यांदा बीडीडीला 2012ला आलो, तेव्हा एक मोर्चा निघाला होता आमचं बीडीडीच्या रिडेव्हलपमेंट,
हा,
त्याच्याकरता आलो होतो. तर मग त्यावेळी मी बऱ्यापैकी बघितलं होतं, म्हणजे चाळ बऱ्याच लोकांकडे गेलो होतो.
हो.
तेव्हा ती फारच परिस्थिती एकदम गंभीर होती. त्याच्यानंतर मग अजून दोन वेळा आलो. अजून माझ्या डोक्यात होतं की आपल्याला चान्स मिळाला ते करायचं.
चांगलं केलं. खूप सगळ्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळाले. आमची मुलं, नातवंड सगळी, पतरुंड सगळी त्याच्यामध्ये राहणार. हे म्हणजे खूप आम्हाला मोठी भाऊबीज दिली आहे.
तुम्ही कधी बीडीडीला राहायला आला?
मी 67ला माझं लग्न झालं.
अच्छा, माझ्या जन्माच्या आधी.
हा,
तुमच्या याच्यामुळे आम्हाला हे लक्षात आलं की जो आपण नवीन डेव्हलपमेंट कंट्रोल रूल केले आहेत ना, त्याच्यामधल्या ही चूक आहे की त्याच्यामध्ये आपण पार्किंगचे नॉर्म्स फार कमी करून टाकले आहेत, या आशेवर की लोक पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरतील.
हा.
पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरतील तरी लोकांना गाडी घेतातच, काढली नाही बाहेर तरी घेतात.
घेतात.
तर ते आता ते मी आता ते बदलायला सांगितलं ते
आणि जर ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही आणि एक चांगली गोष्ट केली की जी पार्किंगमध्ये म्हणजे टाटाकडनं कळलं आम्हाला, अधिकृत नाही, की जे तुम्ही आता ईव्हीला जे प्रोत्साहन तुम्ही दिलेलं आहे ते चांगलं केलंय.
पूर्ण चार्जिंग
त्याच्यानंतर परत तुम्ही हे चालू, त्यांनी हे चालू करणार ते लोक आणि नावं घेत आहेत कोणाकोणाची.
चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण ठेवणार
त्याच्यानंतर CCTV कॅमेरे आहेत ते त्यांनी ओके केले. म्हणजे काही गोष्टी त्या बिलकुल नव्हत्या ना, त्या त्यांनी पूर्ण करून टाकल्या की ज्या म्हणजे ब्रिजाच्या लोकांना आवाक्याच्या बाहेरच्या गोष्टी होत्या त्या तुम्ही केल्या. जी लोक काही नावं ठेवत आहेत ती कशासाठी होतं आम्हाला माहिती आहे, पण प्रॅक्टिकल तुम्ही विचारा ग्राउंड लेवलला तर सगळी माणसं सॅटिस्फाईड आहेत त्या गोष्टीवर.
आता जेवढी अजून त्यांना घर मिळायची आहेत, एवढी प्रतीक्षा आहे की लवकर आम्हाला घर मिळेल.
लवकर झाले पाहिजे.
कारण आता आम्ही बघतोय, राहतोय, राहायला येऊन बघा, एवढी मोठी आणि एवढं सुंदर घर दिलंय त्यांना, असं वाटतं कधी आम्हाला मिळते आणि आम्ही कधी राहायला जातोय.
बरं मिळून काल चौघे जण आलेले बघायला, आमच्याकडे घर बघत होते. काय मस्त हो, आम्हाला पण असंच मिळेल, म्हणजे असंच मिळणार, तुम्हाला पण असंच मिळणार. काय हो, छान केलंय तुमच्या भूषणनी. म्हटलं हो.
मी ईश्वराला अशी प्रार्थना करतो की 12 वर्षानंतर इथे राहणारे जे लोक आहेत त्यांची एवढी प्रगती होईल की त्यांना 5-10 हजार रुपये काही वाटणार नाही.
Very well sir, thank you.
जसं BDD चाळीचे प्रोजेक्ट डेव्हलप केलं त्याप्रमाणे तुम्ही महाराष्ट्र पण डेव्हलप करताय, देशाचा विकास पण करताय, त्याबद्दल तुमचं खूप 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 धन्यवाद.
येस, खूप आभारी आहे. Thank you, thank you, thank you. महाराष्ट्राचे Devabhau, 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 धन्यवाद Devabhau, धन्यवाद Devabhau, धन्यवाद Devabhau, धन्यवाद Devabhau. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
साहेबांचा काढलेले
फोटो घे.
धन्यवाद Devabhau, धन्यवाद Devabhau, धन्यवाद
आणि आता घर आहे.
एक सेकंड सर, एक.
Devabhau, 2 वर्षात सगळं कंप्लीट करून टाकतो.
नाही नाही, हे झालं, जीचं काम झालेलं आहे.
हा, त्याचं कर, लगेच देऊ, लगेच देऊ.
एकच मिनिट ताई, थोडस मागे, थोडं मागे देतो.
ते ते विचारत होता खाली करा.